आजच्या पाठाचे नाव आहे शूरबाला. तीस जुलैची रात्रीची वेळ होती. हनीचे वडील रायघरहून कलकत्त्याला जाणार होते, म्हणून हनी आणि तिची आई दोघीही रायघर रेल्वे स्टेशनवर त्यांना पोचवण्यासाठी गेल्या होत्या. गाडी सुटली आणि त्या दोघी घरी जाण्यासाठी निघाल्या. रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले होते. त्यातून मुसळधार पाऊस पडत असल्याने रस्त्यावर फारशी रहदारी नव्हती. दोघी झपझप घराकडे निघाल्या होत्या. आता त्या रेल्वे हॉस्पिटलच्या समोरच्या रस्त्यावर आल्या. रस्ता निर्मनुष्य होता. एकाएकी कोणीतरी हनीच्या आईवर झडप घातली. दोघींनी घाबरून चपापून बघितले. ते दोघेजण होते. त्यांनी हनीच्या आईच्या मंगळसूत्रावर झडप घातली. हनीची आई आणि हनी या अचानक हल्ल्याने गांगरल्या, पण घाबरल्या मात्र नाहीत. हनीच्या आईने आपले मंगळसूत्र एका हाताने घट्ट आवळून धरले आणि दुसऱ्या हाताने ती त्या चोराशी झटापट करू लागली. ती त्याला ढकलत होती, मारत होती. आईचे ते शौर्य पाहून हनीलाही बळ आले. तिने पुढे होऊन त्या चोराला दनादन मारायला सुरुवात केली. हनीच्या चिमुकल्या हातात आता अधिकच शक्ती संचारली. काय वाटेल ते झाले तरी त्या चोरट्यांना आईचे मंगळसूत्र मिळू द्यायचे नाही असा विचार करून सारी शक्ती एकवटून ती त्या चोरांशी झटापट करू लागली. दोन दणकट चोर आणि त्यांच्याशी लढा देत होत्या या दोघी. एक बारा वर्षांची चिमुरडी आणि दुसरी तिची आई. त्या दोघांचा साथीदार तिसरा चोर बाजूला उभा होता. बराच वेळ ही झटापट चालू होती. मंगळसूत्र चोरण्यात आपण यशस्वी होत नाही हे लक्षात आलं आणि काय, त्या चोराने झटकन सुरा उपसला आणि हनीच्या आईवर सप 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 वार केले. आई जखमी झालेली पाहताच हनी चांगलीच चवताळली आणि तिने त्या चोराची कॉलर हाताच्या मुठीत घट्ट आवळली. आता त्या चोरट्याने हनीकडे मोर्चा वळवला. त्याने सप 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 असे एका पाठोपाठ एक सहा वार हनीवर केले. हनी रक्तबंबाळ झाली. ते पाहिल्याबरोबर हनीच्या आईचा मंगळसूत्रावरचा हात सैल पडला. मंगळसूत्र आता चोरट्याच्या हातात आले, पण त्याची कॉलर हनीच्या मुठीत होती. बापरे, आता काय करायचे? चोरट्याने मानेला चांगले दोन तीन हिसके दिले, पण हनीच्या हाताची मूठ काही सैल होईना. सूर्याच्या वाराने पोटाला जखमा झाल्या होत्या. रक्ताने फ्रॉक लालभडक झाला होता. पण हनीने धीर सोडला नव्हता. हाताच्या मुठीत तिने त्या चोरट्याच्या सदऱ्याची कॉलर गच्च आवळून धरली होती. हनीची आई रक्तबंबाळ होऊन धरणीवर कोसळली. तशी त्या दोन्ही चोरट्यांनी या तिसऱ्या चोराला खेचले आणि तिघांनीही धूम ठोकली. एका चोरट्याची कॉलर मात्र हनीच्या मुठीतच होती. आपली कॉलर गमावूनच शेवटी त्याला पळ काढावा लागला. एवढा वेळ त्या चोरांशी मुकाबला करणारी हनी धरणीवर कोसळली. जखमांच्या होणाऱ्या असह्य वेदनांमुळे आता त्या दोघींनीही मोठ्याने आक्रोश करण्यास सुरुवात केली. त्यांचा आक्रोश ऐकून नजीकच्या रुग्णालयामधील काही कर्मचारी धावत आले.
जखमी रक्तबंबाळ अवस्थेतल्या हनीला आणि तिच्या आईला त्यांनी रुग्णालयात दाखल केले. पोलिसात वर्दी दिली. पण या मधल्या वेळात हनी आणि तिची आई दोघेही बेशुद्ध झाल्या होत्या. उपचार करताना हनीच्या मुठीत डॉक्टरांना कॉलर सापडले. डॉक्टरांनी ती पोलिसांच्या स्वाधीन केली. चोरट्यांविरुद्ध पोलिसांना एक महत्त्वाचा पुरावा मिळाला. कॉलरवर धोब्याच्या दुकानाचा शिक्का होता आणि के बी अशी इंग्रजी आद्याक्षरेही होती. आता वेगाने चौकशीची चक्रे फिरू लागली. पोलीस धोब्याच्या दुकानावर आले. चौकशी करता त्यांना कळले की कालाबाबू नावाच्या माणसाचा तो सदरा आहे. आता पोलीस कालाबाबूच्या मागावर निघाले. दुकानदारांनी पत्ता दिलेला होताच. त्या पत्त्यावर पोलीस येऊन धडकले. तिथे पोलिसांना दोन व्यक्ती मिळाल्या, पण त्यात कालाबाबू कुणीच नव्हता. खूप चौकशीअंती त्यांनी कालाबाबूचा पत्ता दिला. पोलिसांनी त्या पत्त्यावरील माणसांना पकडले, पण तो कालाबाबू नव्हता तर कालीप्रसाद होता आणि सोबत त्याचा पुतण्या होता गुलाब. त्या दोघांना व पूर्वीच्या पत्त्यावरील दोघांना पोलिसांनी पकडले आणि त्या चौघांनाही घेऊन पोलीस रुग्णालयात आले. एव्हाना हनी शुद्धीवर आली होती. हनीने पहिल्या दोघांना बरोबर ओळखले, पण कालीप्रसाद आणि त्याचा पुतण्या गुलाब यांच्याकडे बोट दाखवून हनी म्हणाली, हे दोघे ते चोर नाहीत, तिसरा चोर यांच्यात नाही. आणि बोलता बोलता पुन्हा हनीची शुद्ध हरपली. डॉक्टरांनी ताबडतोब धावपळ केली, उपचाराला सुरुवात केली आणि डॉक्टर म्हणाले, खूप रक्तस्राव झाल्याने हनी अशक्त झाली आहे, तिला ताबडतोब रक्त देण्याची गरज आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकताच कालीप्रसाद आणि गुलाब पुढे झाले आणि डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर, या मुलीनं आम्ही चोर नाही हे सांगून आमच्यावर उपकारच केले आहेत. आमचं रक्त घ्या आणि तिला वाचवा. डॉक्टरांनी त्या दोघांच्या रक्ताची तपासणी केली. गुलाबचा रक्तगट हनीच्या रक्तगटाशी जुळला म्हणून त्याचे रक्त हनीला देण्यात आले. पोलिसांनी कालीप्रसाद आणि गुलाब या दोघांनाही सोडून दिले, पण हनीने ओळखलेल्या त्या चोरट्यांची मात्र पोलिसांनी कसून उलट तपासणी सुरू केली आणि शेवटी खरी माहिती मिळवली. कालाबाबू बिलासपूरला आहे असे त्यांनी सांगताच पोलीस पथक बिलासपूरला रवाना झाले. अख्खे बिलासपूर पालथे घालून शेवटी कालाबाबूला अटक करण्यात पोलिसांना यश आले. आणि काय आश्चर्य, बिलासपूरचे पोलीस कमिशनर बेहद्द खुश झाले, कारण कालाबाबू हा एक अट्टल गुन्हेगार होता. गेल्या कित्येक दिवसांपासून पोलिसांना तो हवा होता. त्याच्या टोळीने रेल्वेमध्ये दरोडे घातले होते, लुटमारही केली होती. बिलासपूरच्या लोकांनी त्याचा धसकाच घेतला होता. कालाबाबू पकडला जाताच लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. या मधल्या काळात हनी आणि तिची आई यांची तब्येतही बरी झाली. जखमा बऱ्या झाल्या आणि तब्बल सहा महिन्यानंतर त्यांना रुग्णालयातून घरी जाण्याची परवानगी मिळाली. बिलासपूरच्या कमिशनरनी आणि लोकांनी हनीचा आणि तिच्या आईचा सत्कार घडवून आणला. हनीला एक थैली अर्पण करण्यात आली.
एक दिवस हनीच्या कानी गोड वार्ता आली. तिला दिल्लीहून सत्काराचे निमंत्रण आले होते. गीता चोप्रा अवॉर्ड देऊन पंतप्रधानांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात येणार होता. अनेक पत्रकारांनी चिमुकल्या हनीला गराडा घातला, तिचे फोटो काढले, मुलाखती घेतल्या आणि विचारले, हनी, या प्रसंगावरून तू तुझ्या वयाच्या मुलांना काय संदेश देशील? त्यावर हनी म्हणाली, साहस हेच खरं जीवन आहे. तर अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.